कदम, माजी शहर प्रमुख, फलटण. मी आज श्रीराम कारखाना येथे वारस नोंदीसाठी गेलो असता मला तेथे सांगण्यात आले की आत्ता वारस नोंद होणार नाही, कारण की आत्ता प्रशासक बसलेले आहे. तरी मी मागील आठवड्यामध्ये मागील आठवड्यात सोमवारी मी श्रीराम कारखाना येथे गेलो होतो, तर तिथे मला असे सांगण्यात आले होते की आज दिनांक 24/3/2025 रोजी तुमची वारस नोंद होईल. परंतु गुरुवारी प्रशासक बसल्यामुळे वारस नोंद आज काही माझी झालेली नाही. तर तिथले संदीप जगताप हे वारस नोंद करणारे आहेत. त्यांना मी फोन केला, विचारला असता ते मला म्हटले की मी श्रीराम कारखान्याच्या बागेत बसलेलो आहे आणि आत्ता काय वारस नोंद होणार नाही, कारण की जो चार्ज घेतलेला आहे त्यांनी काय अजून वारस नोंद करण्यासाठी कोणतेही आम्हाला आदेश दिलेले नाहीत आणि ज्यावेळेस आम्हाला आदेश येतील त्यावेळेस तुम्ही आमच्याशी संपर्क साधा व आम्हाला वारस नोंद तुमची तुम्ही करून घ्या. पण जी इलेक्शन हे रखडलेलं आहे ते फक्त आणि फक्त वारस नोंदीसाठीच रखडलेले होते आणि वारस नोंदीसाठीच एवढा उशीर का लागतोय हे आता मला मोठा पडलेला प्रश्न आहे. मला वाटले होते की सोमवारी माझी आज कसल्याही परिस्थितीत सोमवारी माझी कसल्याही परिस्थितीत नोंद होईलच की कशाची किंवा माझ्या वडिलांच्या वडील हे श्रीराम कारखान्याचे सभासद होते त्याची, पण अजून काही झाली नाही. तरी यावर प्रांताधिकारी प्रशासक यांनी लवकरात लवकर नोंदणी करावे ही नम्र विनंती. तर तसे नसले होत तुम्हाला होत नसेल तर प्रशासकाने काम करणे थांबवावे व त्यांनी पुन्हा का चार्ज हा श्रीराम कारखान्याकडे द्यावा व त्यामुळे तरी माणसांचे काम सुरळीत होईल.